Hello friends, good morning, welcome back to my channel. तर जस्ट आता मी आंघोळ करून आलेली आहे आणि इऊ पण झोपेतून उठली. ती झोपली होती तेव्हाच मी गेलेली होती आंघोळ करायसाठी. तर इऊचे पप्पा होते इऊला बघत, तर ती आता उठलेली. तर आज माझं लवकर झालं, म्हणजे स्वयंपाक वगैरे व्हायचंच आहे, पण मी आंघोळ आज लवकर करून घेतली, कारण मग खूप जास्त कधी कधी लेट होऊन जातं त्याच्यामुळे. तर आता मी रेडी होत आहे, नाही तर मग इवांशीमध्ये राहिली तर मी बिलकुल तयारी वगैरे नाही करत, दिवसभर अशीच राहते. तर आता ती शांत आहे, तर त्याच्यामुळे विचार केला पटकन रेडी होऊन जाते आणि नाश्ता पण बनवते. ईशिन गेलेला स्कूलमध्ये, तर तो आज लवकर येईल कारण त्याचे पेपर सुरू आहेत. तर 7:15 वाजता गेला आणि 11:30 वाजेपर्यंत तो घरी येऊन जाईल. तर मला नाश्ता वगैरे बनवावा लागेल आणि टाईम पण लवकर होऊन जातो. आणि कधी कधी असं होते की तो लवकर येऊन पण जाते आणि माझा नाश्ता वगैरे काहीच बनवलेला नसते. आणि मग तो स्कूलमधून आला की त्याला भूक लागलेली असते, कारण आता सध्या पेपर सुरू आहे, तर तो टिफिन म्हणजे फक्त ना ब्रेकफास्टच घेऊन जात आहे. तर ब्रेकफास्टमध्ये आज मी त्याला पराठा दिलेला होता. त्याला स्वीट पराठा कोकोनटचा आवडतो, तर कोकोनटचा पराठा दिलेला होता. तर आता ब्रेकफास्ट बनवते. तर इवला पनीर खूप जास्त आवडते. काल मी पनीर बनवलेलं होतं. तर कसं पनीर इवांशीला आवडते, तर मी ना एकदम फ्रेश पनीर बनवून घेते. आणि पनीर बनवायला काही खूप वेळ पण नाही लागत, माझ्याकडे दूध वगैरे तर असतेच फ्रीजमध्ये. तर आता तिला थोडासा पनीर टिक्का बनवून देते. तर पॅनमध्ये मी बटर टाकलेलं आहे आणि पनीर आता याच्यावरती टाकून देईल. आणि पनीर कसं ना सॉफ्ट सॉफ्ट असते ना, तर तिला ना पनीर खूपच आवडते आणि ईशींचे पण फेवरेट आहे पनीर. तर काही खूप जास्त पनीर नव्हतं निघालं, थोडंच निघालं होतं, तर तेवढंच दोघांपुरतंच बनवत आहे. तर आता हे दोन्ही साईडने छान असं पकू देणार. हलकं गोल्डन ब्राऊन झालं की याच्यावरती थोडं मीठ टाकलेलं, त्याच्यानंतर ब्लॅक पेपर टाकत आहे. तिखट नाही टाकत कारण इवांशीला ते स्पायसी होऊन जाईल म्हणून. आणि थोडासा चाट मसाला टाकलेला. तर रेडी झालेले आहेत पनीर टिक्का आणि थोडेसे वरून कोथिंबीर. तर आता हे काढून घेत आहे आणि याच पॅनमध्ये मी दुसरा पण नाश्ता बनवून घेईल. तर हे बघा पनीर टिक्का झालेला आहे. तर थोडा गरमच आहे, तर एकदम गरम गरम नाही देत मी बेबीला, थोडं हे थंड होऊ देते त्याच्यानंतर देते. तर ते साईडने ठेवलेलं. आता याच पॅनमध्ये मी ऑइल टाकत आहे. काल रात्री मी ज्वारीपासून एक रेसिपी बनवलेली होती, तर आता त्यालाच फ्राय करत आहे. तर ऑइलमध्ये राई टाकलेलं, थोडंसं जिरं टाकत आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता टाकलेला. थोडं स्पायसी व्हावं याच्यासाठी तिखट टाकते आणि थोडंसं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं.
आणि आता हे जे आहे नाश्ता जो ज्वारीचा बनवलेला तो यामध्ये टाकून देईल. माझ्याकडे ॲक्च्युली ज्वारी होती आणि ज्वारीपासून फक्त भाकरच बनल्या जात होती. ते मी विचार केला की काहीतरी इंटरेस्टिंग रेसिपी ज्वारीपासून बनवली पाहिजे. तर असंच माझ्या माइंडमध्ये आलं, तर मी रात्रीच बनवून बघितलं आणि इतकं छान वाटलं होतं की मी ते असेच खाल्ले. आणि आता सकाळी याला मी फ्राय करत आहे. हे विदाऊट चटणी असे पण खूप छान वाटत होते, मस्त स्पायसी पण झाले आहे आणि झटपट नाश्ता. तर हा नाश्ता आमचा रेडी झालेला आहे, हेल्दी सोबतच टेस्टी पण आणि बघायला पण किती छान वाटत आहे. आणि आता परत त्याच पॅनमध्ये राईस फ्राय करून घेते. तर मी सकाळी राईस बनवलेला होता, मिस्टरांनी राईस आणि त्यांची फेवरेट वांग्याची भाजी खाल्लेली आणि मग वाचलेला होता राईस, तर तो आता फ्राय करून घेते. तर पॅनमध्ये ऑइल टाकलेलं, त्याच्यानंतर कांदा, टमाटर, हिरवी मिरची, त्याच्यानंतर स्वीट कॉर्न टाकलेलं आणि आता हे छान होऊ देणार. आणि ईशिनला पण फ्राईड राईस वगैरे आवडते, तर त्याच्यासाठी बनवून घेते. तर ॲक्च्युली ईशिन आलेला आहे स्कूलमधून.
अभी उठे
कोण नाही तो.
नहीं अभी।
तर आता 12 वाजत आलेले आहे, जसं 15 मिनिट बाकी आहे 12 वाजायला आणि माझा नाश्ता ऑलरेडी झालेलाच आहे, फक्त राईस फ्राय करायचा आहे. आणि इवला देऊन देते, तिला पण भूक लागली असेल. आणि इवानी बघा मस्त पसारा करून ठेवलेला आहे. तर तिला पनीर तसं पण खूप आवडते आणि मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे, परत छान चटपटीत झालं आहे, तर ती आवडीने खाऊन घेते. आणि छोट्या मुलांना बाहेरचं कुठलं ऑइल वगैरे देण्यापेक्षा असंच ना हेल्दी वस्तू दिलेलंच कधी पण चांगलं असते. तर मी जेवढं माझ्यानं जमते मी घरीच जास्तीत जास्त वस्तू बनवण्याचा प्रयत्न करते, जे पण मुलांना हवं असलं ते घरीच बनवते. तर येऊ एन्जॉय करत आहे पनीर टिक्का आणि आता ईशिनला पण देऊन देते, कारण त्याला पण भूक लागली असेल. तर हे व्हेजिटेबल सॉफ्ट झालेले आहे, यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे आणि याच्यामध्ये सॉसेस वगैरे ॲड करून घेईल. तर माझ्याकडे मी मागे चिली सॉस घरीच बनवलेला होता, रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस, तर ते यामध्ये ॲड करून घेईल, म्हणजे राईस अजून छान टेस्टी वाटेल आणि मुलांना असंच दिलेलं ना त्यांना आवडते. त्यानिमित्ताने व्हेजिटेबल पण खाल्लं जाते. आणि याच्यामध्ये थोडं सोया सॉस पण मी ॲड केलेला, ईशिनला आवडते. तर हे सर्व आता छान मिक्स करून घेणार आणि व्हाईट राईस यामध्ये ॲड करून घेते आणि छान मिक्स करून घेणार. तर ईशिन आणि माझ्यापुरतंच बनवत आहे, कारण ईशिनच्या पप्पाचं जेवण ऑलरेडी झालं आहे, तर ते आता काही जेवण नाही करणार.
तर राईस रेडी झालेला आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि इशिनला आता नाश्ता नेऊन देते. तर आधी हा नाश्ता देते, नंतर राईस देते.
तो चलिए
ए हे पाण्याचा खेळ करत करू.
लेकिन आज भी हम ऐसे चिंदीगिरी नहीं करेंगे लोगों का, हम यूज करेंगे अपनी निंजा टेक्निक यार, पता है ये देखो मजा आएगा ना भिड़ू।
हाय ग.
चलो बस बताओ मैं क्या बनाऊं, तो बताओ थोड़ा कमेंट्स में। मैं तो सोच रहा हूँ एक स्वॉर्ड बनाते दोनों खतरनाक वाला। तो मैं ऐसा वाला स्वॉर्ड बनाऊंगा ना कि जो भी देखा मेरा हमेशा वाला हमेशा काम आ जाता है।
फ्रेंड्स, आज नाश्त्यामध्ये आहे एक नवीन रेसिपी बनवलेली होती ज्वारीपासनं, ज्वारी आणि डाळ ॲड करून, आणि खूपच छान झाले आहे, खूप टेस्टी झालेले आहेत.
स्वॉर्ड का एक और एबिलिटी है जो कि राइट क्लिक करने से, और ये देखो भाई तबाही हो जा रहा है, लिटरली स्वॉर्ड को फेंक रहा है वो।
ॲक्च्युली असंच ट्राय करून पाहिलं तर माहिती नव्हतं की इतकं टेस्टी बनेल म्हणून, पण खूपच छान बनलेले आहेत.
भाई साहब बेटा अगर आप कल मेरे को चिढ़ाता वाला था, आज तो तुम्हारी हाँ बेटा
आणि पनीर बनवलं होतं काल, तर इवांशीला पनीर आवडते, इशिनला पण आवडते, तर हेच थोडंसंच फ्राय करून दिलं या नाश्ता करायसाठी
मारो एक पक्का। ये ले बेटे,
आणि खूप सॉफ्ट झाले आहेत, मस्त.
हैंडल पहले तो बनाएंगे, ये हो गया एकदम परफेक्ट। एंड इस वाले ब्लॉक का हम उसका ये वाला हैंडल बनाएंगे।
तर आता राईससुद्धा थोडा टेस्ट करून घेते आणि इशिनला पण नेऊन देते राईस.
लागी ए माई ना पाणी सांडवलं का कपड्यावर?
हो. तर इवाची आंघोळ झालेली आणि आता इव पण राईस खाते स्वतःच्या हाताने. आता इवांशी 1.5 वर्षाची आहे आणि स्वतःच्या हाताने खात आहे. इशिन 1.5 वर्षाचा होता तेव्हा तो स्वतःच्या हाताने खात नव्हता, त्याला आम्हीच चारून द्यायचो. इवचं लंच झालेला आणि आता ती झोपत आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय बाय.